हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सुशीला चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बाजरीच्या खारोड्या सांडगे. मी एक किलो बाजरी स्वच्छ धुवून सुकवून मिक्सरमधून ओबडधोबड काढून घेतली. पाणी टाकून बाजरीच्या कण्या दोन दिवस भिजू घातल्या. नवीन पाणी टाकून घेतले. एक किलो कण्या आहेत. नंतर मी लसूण, जिरे, मीठ, मिरची मिक्सरमधून वाटून घेतली. पाण्याला चांगली उकळी आल्यावर ते वाटण सोडले. हळद टाकून घेतली. पुन्हा एकदा हलवून घेतले. मग कण्या टाकून घेतल्या. कण्या टाकून घेतल्यावर पुन्हा एकदा हलवून घ्यायचे आहे. पाण्यात एक वाटी तीळ टाकले. तीळ टाकून पुन्हा एकदा हलवून घ्यायचे आहे. नंतर कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता बाजरीची कण्या चांगल्या शिजल्या आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी तीळ लावून त्याच्या खारोड्या, सांडगे बनवाय बनवायला घेतले.
असे सांडगे तोडून घ्यायचे आहे. आता खारोड्या बनवून झाल्या आहेत. आपल्याला हवा तसा आकार देऊ शकतो. खारोड्या उन्हात वाळू घातल्या. खारोड्या सांडगे वाळल्यानंतर असे दिसत आहे. खायला पण खूप छान लागतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.